नमस्कार आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत व्हेज हैद्राबादी ही ग्रीन कलरची भाजी, पंजाबी भाजी.
बरोबर.
तर त्याच्यासाठी अर्थातच व्हेज बघतोय आपण, भाज्यांची बघतोय, त्यामुळे भाज्या आल्या त्याच्यामध्ये. तर आता इकडे आपण भाज्या बॉईल करून घेऊया.
कारण पंजाबी भाजीमध्ये आपण भाज्या बॉईल करतो थोड्याशा आणि मग ग्रेव्हीमध्ये टाकतो, म्हणजे त्या खूप अशा शिजल्या जात नाहीयेत, कारण थोड्याशा त्या कच्चटशा हव्या असतात आपल्याला. तर आता मी पाणी गरम करते.
आणि भाज्या किती घेतल्यात आपण, तर सगळ्या प्रकारच्या भाज्या मिक्स साधारण एक ते सव्वा कप. मग त्याच्यामध्ये फ्लावर आहे, त्याच्यानंतर फरसबी आहे, गाजराचे पीसेस आहेत आणि वाटाणा आहे.
वाटाणा आणि आवडत असेल तर आपण पनीर तरी ऑफकोर्स कधीही घालू शकतो, पण आपण आता आज आपण फक्त भाज्यांची करतोय.
भाज्यांची करतो. तर फ्लावरचे असे थोडेसे मोठे केलेत, खूप बारीक बारीक नाही करायचे, तर असे ह्या पद्धतीने आपण केलेले आहेत.
कारण ते बारीक केले फ्लावरचे की काय होतं, ग्रेव्हीमध्ये सगळे ते विरघळले जातात, त्यामुळे नेहमी मोठे पीस ठेवायचे. पाणी आपलं गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण सगळ्या भाज्या टाकून घेऊया.
आधी फ्लावर घालूया,
आणि फरसबीचे आपण असे तिरके तिरके काप करून चिरलेले आहेत ते,
गाजर आणि वाटाणा
आणि वाटाणा आहे. गाजराचे पण आपण असे लांब लांब पीसेस केलेत की ते पटकन शिजले जातील.
इथे दाखव. आणि भाज्या पण आपण ओव्हरकुक नाही करणार आहे, त्यामुळे हाय फ्लेमवर आपण एक दोन उकळी आली की गॅस बंद करूया.
आपण हे बॉईल करायला भाज्या ठेवलेल्या पाच मिनिटं झालेले आहेत त्याला. तर आता ह्या छान अशा मऊ पडलेल्या आहेत, म्हणजे खूप शिजलेल्याही नाही आहेत पण मऊ पडलेल्या आहेत. आता गॅस बंद करते मी आणि हे आपण सगळं आता गाळून घेऊया. तर हे लगेच लक्षात येते आपल्याला की हे अगदी सॉफ्ट असं झालेलं आहे पटकन, कारण आपल्याला हे खूप शिजवायच्या नाही आहेत.
आपण आज व्हेज हैद्राबादी करतोय तर ती ग्रीन कलरची करतोय, तर ते ग्रीन रंगाचं जे काही आपण मसाला वाटणार आहे तो बघून घेऊया. तर आता आपण हिरव्या रंगाचं वाटण त्याचं करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर त्याच्यासाठी आपण सात आठ पालकची पानं घेतली आहेत,
ही अगदी छोटी छोटी आहेत, मोठी असतील तर एक चार पाच बस पुष्कळ होतील.
एक टेबलस्पून पुदिन्याची पानं, अर्थातच कोथिंबीर आली त्याच्यामध्ये, तर पाव कप आपण भरून कोथिंबीर घालूया, सात ते आठ लसूणाच्या पाकळ्या, एक टेबलस्पून ओलं खोबरं, एक हिरवी मिरची.
तर आता आपण ह्याच्यामध्ये सगळं घातलेलं आहे साहित्य, कारण पा पानांच्यामुळे किंवा कोथिंबीर धुतलेली आहे त्यामुळे ह्याला पाणी सुटणार आहे. तर आपण त्याला लागलं तर थोडंसं पाणी घालायचं एखादं टेबलस्पून. तर एवढ्या ह्याच्यामध्ये पण त्याची छान अशी पेस्ट तयार होते. आता मी ते करून घेते. अशी आपण ह्याची पेस्ट करून घेतली.
तर आता मस्त आपल्या भाज्या बॉईल करून तयार आहेत आणि हिरवा आपण जे आहे वाटण मसाला तो पण तयार आहे.
तयारच आहेत. वाटणही हो.
पॅन इकडे गरम करत ठेवलेला आहे. तर आता आपण भाजी करायला घेऊया.
आपण पॅन गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून तेल घालतोय आणि थोडंसं आपलं तेल गरम झालं की आपण लगेच त्याच्यामध्ये आल्याची पेस्ट घालतोय, कारण वाटणामध्ये आपण लसूण घातलेला आहे भरपूर, त्यामुळे इथे फक्त आपण आलं घालतोय.
अर्धा चमचा आलं पेस्ट, त्याच्यामध्ये लगेचच दोन चमचे बारीक चिरलेल्या मिरच्यांचे पीसेस. मिरच्या एखादं मिनिट परतल्यानंतर त्याच्यामध्ये पाव कप बारीक चिरलेला टोमॅटो,
हे अगदी आपण बारीक गॅसवरती छान असं मऊ होईपर्यंत करून घेऊया. आपण एखादा मिनिट टोमॅटो परतून घेतलाय, त्याच्यामध्ये आता ह्या सगळ्या जे बॉईल केलेल्या भाज्या आहेत त्या सगळ्या आपण घालून घेऊया.
कारण आपण टोमॅटो फार अगदी त्याला म्हणजे तो जेव्हा आपण हां नाही केलेला.
हां, स्मॅश होईपर्यंत नाही केलेला.
एक कप आपण मिक्स बॉईल भाज्या घातल्यात त्याच्यामध्ये, त्या एखादा मिनिट परतूया.
आणि भाज्यांचं प्रमाण आहे ते आपल्या प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे, कोणती भाजी जास्त आवडते ती जास्त घातली तरीही चालेल.
मस्त अशा एखादा मिनिट आपण भाज्या परतल्यात. आणि आता या स्टेजला आपण जे काही ग्रीन वाटण केलं होतं ज्याच्यामध्ये पालक पुदिना वगैरे घातला होता, तर ते सगळं जे वाटण आहे ते या भाजीमध्ये घालूया आपण. एखादा मिनिट छान असं ते परतून घेऊया एकजीव होईपर्यंत. आणि आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये ब्राऊन ग्रेव्ही घालणार आहे. ग्रेव्ही आपल्या जे काही आहेत रेड ग्रेव्ही, ब्राऊन ग्रेव्ही आणि व्हाईट ग्रेव्ही या तिन्ही आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघितले असतील, नसतील बघितले तर नक्की बघा आणि या ग्रेव्ही करून ठेवा. आणि तुम्हाला आता लगेच लक्षात येईल की आपल्या भाज्या किती झटपट तयार होतात जेव्हा आपल्याकडे ह्या ग्रेव्ह्या स्टोअर असतात. आणि ह्या ग्रेव्ही जे आहे ती आपण तीन महिने विदाऊट प्रिझर्वेटिव्ह स्टोअर करू शकतो, तर त्यात फ्रीझरमध्ये, तर त्यातलीच ब्राऊन ग्रेव्ही आपण इथे अर्धा कप घालूया.
हो, फ्रीझरमध्ये फ्रीझरमध्ये आपण. तर ह्या ग्रेव्हीमध्ये आपण ऑलरेडी सगळं घातलेलं आहे, तिखट मीठ वगैरे सगळं ह्याच्यामध्ये आहे, त्यामुळे जास्त ह्याच्यामध्ये परत एकदा परतण्याची किंवा हे शिजवलेलं पण आहे तर एवढी जास्त गरज नाही आहे. अगदी दोन मिनिटं हे घालून आपण परत एकदा परतून घेऊया.
आणि हे सगळं आपण हाय फ्लेमवरच करतोय,
हो, म्हणजे रंग बदलत नाहीये, म्हणजे शिजली जात नाहीये.
रंग पण बदलत नाही आणि भाज्या पण आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीत कारण आपण ऑलरेडी त्या सगळ्या शिजवून घेतल्या.
हां, हो, शिजवायच्या नाहीयेत. हो.
आणि आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये बाकीचे सगळे मसाले घालून घेऊया. अर्धा टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून पंजाबी मसाला
आणि हे सगळे मसाले सुद्धा आपण घरी केलेले आहेत आणि त्याच्या आपल्या रील पण आहेत, त्यांना जरूर बघा सगळे.
अपलोड, अर्धा टीस्पून लाल तिखट, कारण आपण ह्याच्यामध्ये मिरची पण घातली आहे आणि बरेचसे स्पायसेस ह्याच्यामध्ये आहेत, तर त्यामुळे तिखट तुमच्या आवडीनुसार आत्ता आपण अर्धा टीस्पून घातलाय.
अर्धा
मीठ एक टीस्पून आणि क्रीम जे आहे ते आपण एक टेबलस्पून घालूया. हे घरातलंच क्रीम आहे.
जी आपली साई आहे, म्हणजे दुधावरची साई जी आहे ती आपण ह्याच्यामध्ये थोडीशी फेटून असं घातली.
साय एक टेबलस्पून बटर घालूया. मस्त हे हाय फ्लेमवर आपण परततोय आणि त्याच्यात जे काही आपण आत्ता सगळे जे काही मसाले घातलेत त्याचा इतका मस्त सगळीकडे सुगंध सुटलेला आहे ना की फारच असं टेम्पटिंग दिसतीये डिश आत्ताच ती.
हो, दिसते पण.
आणि त्याच्यामध्ये पाव कप आपण पाणी घालूया. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मगा मगाशी जो आपण हिरवा मसाला वाटला होता तर त्याच्यामध्येच पाव कप पाणी घातलंय आणि आता ते पाणी आपण सगळ्या ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आहा,
अगदी मला वाटते पाच मिनिटं आपण झाकून ठेवलं ना की खूप छान त्याला तेल पण सुटेल आणि सगळं जे ग्रेव्ही वगैरे घातलेलं आहे ते सगळं असं एकजीव होऊन जाईल मग.
म्हणजे अक्षरशः आपल्या पाचव्या ते सातव्या मिनिटात ही भाजी तयार झाली.
हो हो, मिनिटाला तयार होतीये.
कारण का तर आपले हे सगळे जे काही ग्रेव्ही आहेत ते आपल्या सगळ्या तयार होत्या आणि भाज्या तर आपल्या घरात नेहमीच अवेलेबल असतातच, आणि नसतील तर तुम्ही त्याच्याऐवजी पनीर घालू शकता, बटाटा घालू शकतो.
हम्म, असतातच. हो, बटाटा घालू शकतो आपण, त्याला काजू सुद्धा घालू शकतो, म्हणजे जेव्हा काजूची.
आणि अर्थातच बायकांकडे आधीच क्रिएटिव्हिटी असते, त्यामुळे लेडीजना किंवा मुलींना हे काही सांगण्याची गरज नाही आहे.
हो हो
आणि आज जे काही जेंट्ससुद्धा आपले करतात स्वयंपाक, तर त्यांनासुद्धा हे लगेच कळेल की त्याच्यासाठी भाज्याच पाहिजेत असं काही नाही.
हो हो, स्वयंपाक करतायत सगळे.
तुम्ही या जागी कोणतीही वस्तू वापरून ही ग्रेव्ही तयार करू शकता. भाजी आपण इकडे बारीक गॅसवर ठेवली आहे पाच मिनटं. तर अर्थातच या भाजीला आपण स्मोक देणार आहे, तर त्याच्यासाठी आपण इकडच्या गॅसवरती कोळसा जो आहे तो आपण तापत ठेवूया.
कारण स्मोक दिल्यानंतर भाजीला एक वेगळाच फ्लेवर येतो, म्हणजे खूप आवडतो सगळ्यांना तो स्मोकी भाजी लागतात.
आणि स्मोकी भाज्या छानच लागतात आणि खूप पण आपण स्मोक देत नाही आहे, पण जस्ट ते फील येतं पंजाबी भाजीला की थोडीशी स्मोकी लागते.
नाही नाही, अगदी थोडासा. हो
दोन मिनटं झाली आहेत नाही का आपण भाजी, आणि आपण आता व्हाईट ग्रेव्ही त्याच्यामध्ये घालणार आहे, तर व्हाईट ग्रेव्ही घालूया आणि पुन्हा त्याला दोन तीन मिनटं झाकून ठेवूया.
हो, झाले तर. तर एखादी टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये व्हाईट ग्रेव्ही घालूया
सगळं एकजीव करून घेऊया व्हाईट ग्रेव्ही. म्हणजे आपण ह्याच्यामध्ये ब्राऊन ग्रेव्ही आणि व्हाईट ग्रेव्ही, कारण का तर व्हाईट ग्रेव्हीमध्ये थोडासा खवा, थोडंसं काजू आणि मग मगजबी आहे त्याच्यामध्ये, तर त्यामुळे थोडीशी त्याला अगदी किंचितशी गोडसर टेस्ट येईल, कारण ही थोडीशी हिरव्या कलरची आणि मिरची आपण वापरली आहे, तर त्याच्यासाठी आपण व्हाईट ग्रेव्ही त्याच्यात.
आणि व्हाईट ग्रेव्ही. हो, तिखट आहे, तिखट आहे. हो हो
पाच मिनटं झालेली आहेत भाजी आपण बारीक गॅसवर ठेवली आहे आणि इकडे आपला कोळसा पण लाल रंग झालेला आहे कोळशाचा.
हो, झालेले आहे.
तर आता गॅस बंद करूया आणि स्मोक देऊन घेऊया.
ह्याला स्मोक देऊन घेऊया.
त्याच्यावरती थोडंसं आपण बटर घालूया. आहा, आणि एक दोन मिनटं झाकून ठेवूया.
मस्त असा दोन मिनिटांनी स्मोक बसलेला आहे भाजीला.
आहा,
मस्त काय दिसतीये भाजी, मस्त झाली अगदी.
आणि मस्त स्मोकी फ्लेवर पण येतोय, कलर पण खूप छान आलाय आणि त्यात जे आपण मसाले घातलेत त्याचा पण मस्त असा सुगंध सुटलेला आहे.
स्मोकी फ्लेवर पण असणार आहे. छान आलं.
आणि आता हे आपण जे काही वाटी आहे त्यातली ती काढून घेऊया आणि भाजी पण बघूया कशी झाली आहे ते.
हो, छान अगदी एकदम ग्रेव्ही परफेक्ट झालेली आहे. म्हणजे कारण खूप पातळ ह्या भाज्या नसतात, अगदी आपण पाव कप जे पाण्याचं प्रमाण घातलेलं आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे.
पाण्याचं प्रमाण म्हणजे अगदी व्यवस्थित झालेलं आहे. हं.
हे बघू शकता तुम्ही. आणि कलर पण थोडासा ग्रीन आणि ब्राऊन असा तो छान दिसतोय.
मस्त आपली भाजी तयार आहे सर्विंगसाठी. तर आजची आमची व्हेज हैद्राबादी ही जर डिश तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा. आपल्या ज्या काही ग्रेव्ही आपण अपलोड केलेल्या आहेत त्या आधी करून घ्या आणि तुमच्या लक्षात आलं असेल की भाजी आपली किती झटपट होती. तर अशाच झटपट आपल्या रे रेसिपी बघत राहा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.